बदनापूर तालुक्यातील सोमठाणा येथील घटना. अनैतिक संबंधाला अडथळा ठरणाऱ्या मोठ्या भावाचा लहान भावाने काढला काटा. जालन्यातील बदनापूर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. या घटनेमुळे बदनापूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ज्ञानेश्वर राम तायडे वय अठ्ठावीस तर मनीषा परमेश्वर तायडे वय पंचवीस अशी अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. सोमठाणा येथील मनीषा तायडे हिचे सक्का लहान देर ज्ञानेश्वर तायडे याच्यासोबत अनैतिक प्रेम संबंध होते. या संबंधात पती परमेश्वर राम तायडे वय तीस हा अडथळा ठरत होता. त्यामुळे ज्ञानेश्वर आणि मनीषांनी मिळून पंधरा ऑक्टोबर मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास परमेश्वराची कुऱ्हाडीने डोक्यात व चेहऱ्यावर वार करून आणि मफलरने गळा आवळून हत्या केली. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांचा मृतदेह त्याचा मृतदेह प्लास्टिकच्या मुरघास भोवतात भरून दोरीने बांधले व दगड बांधून वाला सोमठाणा तलावात फेकून दिले. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास बदनापूर हद्दीतील निकळक शिवारामधील वाला सोमठाणा तलावात प्लास्टिकच्या भुर मुरघासाच्या भोवतात गुंडाळलेले एक अज्ञात प्रेत आढळून आले. याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक एम टी सुरवशे हे तात्काळ पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले व स्थानिकच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला आणि ओळख पटल्यावर तो परमेश्वर राम तायडे हा सोमठाणा येथील असल्याचे समोर आले. मयताचे वडील रामनाथा तायडे वय छप्पन यांच्या तक्रारीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीला ताब्यात घेत चौकशी केली असता आरोपींना गुन्ह्याची कबुली दिली व पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहे.